रणजी सामन्यामध्ये सौराष्ट्रच्या संघानं अठ्ठेचाळीस धावांनी महाराष्ट्र संघावर विजय मिळवला. कर्णधार केदार जाधवची कामगिरी निराशाजनक ठरली आहे.
येथील इंदिरा गांधी स्टेडियमवर सुरू असलेल्या रणजी सामन्यात सौराष्ट्र संघानं अठ्ठेचाळीस धावांनी महाराष्ट्र संघावर सहज विजय मिळवला आहे. सामन्यात महाराष्ट्र संघाची निराशजनक कामगिरी दिसून आली. दरम्यान सौराष्ट्र संघाचा दुसरा डाव त्रेचाळीस पूर्णांक दोन षटकात एकशे चौसष्ट धावावर संपुष्टात आला. महाराष्ट्र संघानं शनिवारी दिवसभरात पाच बाद एकशे चार धावा केल्या होत्या. रविवारी सकाळी साडेनऊ वाजता महाराष्ट्र संघाचे फलंदाज मैदानात उतरले. दोन्ही संघांमध्ये अत्यंत चुरशीचा सामना सुरू असतानाच सौराष्ट्र संघाच्या गोलंदाजानं चांगली कामगिरी केल्यामुळं एका पाठोपाठ एक महाराष्ट्र संघाचे खेळाडू तंबूत परतले. या सामन्यात पंच म्हणून वीरेंद्र शर्मा, रणजीत शर्मा तर मॅच रेफरी म्हणून बाळकृष्ण मिस्किन यांनी काम पाहिलं. रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यानं शेकडो सोलापूरकरांनी रणजी सामना पाहण्यासाठी इंदिरा गांधी स्टेडियमवर गर्दी केली होती.